फिटिंग करून टाक. ओम शांती. इसको काय को बुलाई रे तू?
चालले मॅडम.
हाँ, मेरे को मिलने आई क्या? देख. कट कर.
कट करू ना?
हो. गळा कुठला घ्यायचा आहे तुला समोरचा? मग ते तसंच राहू दे ना, मग गळा कट करू नको ना. मग ते आकार टाकलीस ना तू.
आता गोल घेऊन इथूनच घेऊन टाकता येते ना.
इथून असं सरळ कर, चला पुढे. इकडं कर ग, असं सरळ कर ते. अरे बुद्धू, ऐसे कर ना उसको. हा, आता काढ बाजूला. चला, कट कर आता. हो, खाली जाऊ नको ते व्ही व्ही कडे.
नाही नाही, इधर.
हां.
उठा थोडं.
बघ. ठीक आहे. हां, बाबतीत मारायचं आता. हां, बघितलं, हा पॅटर्न आहे. आता याला घेत असताना एक असंच एक चौकोन तुकडा घ्यायचा हा. ठीक आहे. बॉबी, सुई दोरा काढून घेतलीस की?
चार तुकडे करून आणि 10 बाय 10 असतील का?
समजा प्रेस असेल तर प्रेस मारून घ्यायचं शिवण, आणि जर नसेल प्रेस, समजा प्रेस आहे पण लाईट नाही येत, मग असं सिलाई करून घ्यायचं. याला डायरेक्ट मेथड म्हणतात.
हे प्रेस
हां,
प्रेस कशी मारायची?
असं बघ, हे चमकणारी बाजू आहे, हे कपड्यावर ठेवायची आणि इकडच्या बाजूने प्रेस करायचं.
कॅनव्हास लावल्यानंतर
कॅनव्हास लावल्यानंतर फिनिशिंग येतो, गळा उठत नाही, असा आकार सेप बरोबर येतो. आलं? समजा अस्तर आहे, वेस्ट कपडा आहे, त्याला लावून घ्यायचा. घेतल्यानंतर याचा पॉईंट करायचा सेंटर पॉईंट. तू देख, बघ, हा ठेवायचा आहे याच्यावर असं.
ठेवली? तीन आहेत, तीन. म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. ओके, बिलकुल एक इंच शिलाई मार्जिन. मार्किंग करून घ्या, नाही समजत असेल तर असं मागे पुढे नको व्हायला. कळलं?
हो सर.
काय झालं? आला? बघ. ओके.
ममताजीच्या हातात होता मोबाईल.
असा आला, हे चुकला का? चुकला आपला असं होते. मार्किंग जिथून आपण केली आहे त्याच मार्किंग शिलाई आली पाहिजे. तू का बसलीस? काय झालं? निघना गेला? कसं काय? स्क्रूड्रायव्हर घे ना छोटा. बघ, म्हणून बेसिक लाईनच्या सिलाई.